Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Vasantrao Achrekar सांस्कृतिक प्रतिष्ठान कणकवलीच्या वतीनं नाट्य महोत्सव राबवतोय. या मच्छिंद्र कांबळी स्मृती नाट्य महोत्सवाची सुरुवात शुक्रवारी 23 फेब्रुवारी रात्री 9 पासून होते. नाट्यरसिकांसाठी खुशखबर आहे. आचरेकर प्रतिष्ठानच्या वतीनं मच्छिंद्र कांबळी स्मृती नाट्य महोत्सवाची सुरुवात आज शुक्रवारपासून होते. या नाट्य महोत्सवाचं औचित्य साधत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बालरंगभूमीवर काम करणारे आणि यावर्षीचा दिधी समाजभान पुरस्कार प्राप्त डॉक्टर राजेंद्र चव्हाण यांचा सत्कार होणार आहे. या उद्घाटन सोहळ्याला ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक प्रवीण बांदेकर हे उपस्थित राहणार आहे. वसंतराव आचरेकर सांस्कृतिक प्रतिष्ठान कणकवली निर्मित कृष्ण किनारा या नाटकापासून महोत्सवाला सुरुवात होते. 24 फेब्रुवारीला फ्लेमिंगो गोवा निर्मित बोरो आणि मुखभट ही दोन दीर्घांक, 25 फेब्रुवारीला NCPA निर्मित कलगीतुरा, 26 फेब्रुवारीला बाबा वर्दम थिएटर कुडाळ निर्मित त्या तिघांची गोष्ट, 27 फेब्रुवारीला भद्रकाली प्रोडक्शनचे माझ्या बायकोचा नवरा, 28 फेब्रुवारीला रूपक निर्मित प्रिय भाई एक कविता हवी आहे, 29 फेब्रुवारीला जागर आणि गंगोत्री होम्स अँड हॉलिडेज निर्मित कवी जातो तेव्हा ही 8 नाटकं सादर होणार आहेत. यामध्ये मालिका आणि चित्रपटातील सुप्रसिद्ध कलावंत गजानन परांजपे, सागर देशमुख, अनिता दाते, पुष्कराज चिरपुटकर आणि मुक्ता बर्वे यांचा सहभाग असणार आहे. या कलाकृतींचा आनंद घेण्याचं आवाहन संस्थेचे कार्याध्यक्षांनी केलंय.
भाई म्हणतोय असं करायचं नसतं. कवितेला कधीही असं जाऊ दे म्हणायचं नसतं.
हे यांना राखायला आम्ही आहे तरी, हं? आम्ही गेल्यावर कोणी राहत का नाही?
जाती होत्या पण भेद नव्हते आमच्या गावात कधी.
अहो, तुऱ्याचा शिवश्रेष्ठ आहे का कलगीची शक्ती श्रेष्ठ आहे? जर ह्या दोन्ही शक्ती अशा एक झाल्या काय होईल हो?
अहो ना ना, लोक येणार नाही ना कलगी तुऱ्याला. लोकांना झगडे पाहायला आवडतात म्हणून येतात लोक.
नमस्कार मंडळी, मी पुष्कराज चिरपुटकर. मच्छिंद्र कांबळी स्मृती नाट्योत्सव सादर होतोय कणकवलीला आणि आमचं नाटक माझ्या बायकोचा नवरा, भद्रकाली प्रोडक्शन्सची निर्मिती, यांचा प्रयोग 27 फेब्रुवारीला रात्री 9:30 वाजता आचरेकर प्रतिष्ठान नाट्यमंदिर इथे सादर होणार आहे.
आणि आम्ही या नाटकामध्ये धमाल करत असतो आणि तुम्ही जर प्रेक्षकात असाल तर आम्हाला फारच आनंद होईल आणि नाटकही मस्त रंगेल. आमच्या सगळ्यांची इच्छा, विनंती अशी आहे की तुम्ही नाटक बघायला नक्की या. 27 फेब्रुवारी रात्री 9:30 वाजता आचरेकर प्रतिष्ठान रंगमंदिर. नाटकाचं नाव आहे माझ्या बायकोचा नवरा.
नमस्कार कणकवलीकर. 27 फेब्रुवारी रोजी रात्री 9:30 वाजता आचरेकर प्रतिष्ठान येथे भद्रकालीची 59वी कंप्लीट क्रेझी नाट्यकृती माझ्या बायकोचा नवरा हे नाटक आपल्यासमोर आम्ही घेऊन येत आहोत. मच्छिंद्र कांबळी स्मृती नाट्य महोत्सवामध्ये हा नाट्यप्रयोग सादर होणार आहे. हे नाटक अतिशय विनोदी आहे आणि प्रत्येक कुटुंबातल्या प्रत्येक माणसाने एकत्र बसून बघावी अशी ही नाट्यकृती आहे. तर आपण जरूर जरूर मोठ्या संख्येने या प्रयोगासाठी आपण उपस्थित राहावे अशी मी तुम्हाला विनंती करतो. प्लीज प्लीज नक्की या 27 फेब्रुवारीला रात्री 9:30 वाजता माझ्या बायकोचा नवरा हे नाटक बघायला. Thank.
आत्ताच मी कवी जातो तेव्हा हा कार्यक्रम संपून ते बोलायचा प्रयत्न करते, कारण मला वाटत नाही की हा कार्यक्रम बघितल्यानंतर लगेच आपण काही प्रतिक्रिया देऊ शकतो. एक भारावलेपण उरतं मागे. आणि समीर वसंत कुलकर्णींचं मनापासनं अभिनंदनपेक्षा आभार म्हणेन मी, कारण एका कवीविषयीचा कार्यक्रम एका कवितेसारखा व्हावा इतकं सुंदर काहीतरी आत्ता मी बघितलं. संवाद होता, संगीत होतं, पण ते सगळं इतकं एकसंध होतं. ती एक अख्खी कविता होती असं मला वाटलं. आणि अमित वझे दिग्दर्शक, ह्याची आणि ह्याच्या टीमची सगळी मेहनत आहे. गजाभाऊंविषयी काय बोलणार, फारच माझे आवडते ॲक्टर आहेत ते, पण यातही त्यांनी कमालीची बहार आणली आहे. पण अशा कार्यक्रमाविषयी प्रतिक्रिया देताना माणूस इतका गांगरतो, कारण इतकी सातत्याने चांगली भाषा ऐकल्यानंतर भाषेविषयी किंवा कार्यक्रमाविषयी बोलताना काही चूक होऊ नये असं सातत्याने वाटतंय. काही ओळी इतक्या मनात घर करून राहिल्यात की कवी जातो तेव्हा भाषेच्या भिंतीतला एक चिरा कायमचा निखळून पडतो आणि भाषा पोरकी होते. आणि काय पॉवरफुल इमेजरी आहे ही. आणि जसं कविता वाचणाऱ्या, कविता आवडणाऱ्या माणसाला कविता दुसऱ्या कोणी उलगडून दाखवलेली आवडत नाही, प्रत्येकाने आपापली शोधायची असते. तसा हा कार्यक्रम वाटला मला की त्यातनं काही एक ठोस अर्थ देण्याचा प्रयत्न नाही केलाय. तो मला नक्की खात्री आहे की इथे बसलेल्या प्रत्येक प्रेक्षकाने तो आपापल्या पद्धतीने उलगडलाय आणि आपापल्या पद्धतीने तो घरी जाऊन आयुष्यभर स्वतःकडे नेणार आहे. त्यामुळे याचे भरपूर प्रयोग व्हायला हवेत आणि भरपूर प्रेक्षकांपर्यंत हा अनुभव, हा एक्सपिरियन्स पोचायला हवा. संगीत, प्रकाश योजना, संकलन, जे जे काय यामध्ये तो एकसंध परिणाम देण्याकरता जी काही अंग वापरली होती ती सगळी कमाल होती. अमितचं, त्याच्या सगळ्या टीमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक आणि thank you so much.
तर मी संदीप खरे. भाई एक कविता हवी आहे या कार्यक्रमाला मी आज आलो होतो आणि अगदी अगदी मनापासून सांगतो की खरोखरच आत्ता मी काहीच प्रतिक्रिया देण्याच्या मनस्थितीतच नाही आहे. कारण मला आठवतं आहे, मी आणि माझी पत्नी दोघे आलो होतो. एक पहिल्या 4-5 मिनिटातच हे जे वाहत आहेत तेव्हापासून एकतर म्हणजे एका एका साध्या वाटणाऱ्या घटनेचं एक इतकं सुंदर कार्यक्रमामध्ये रूपांतर होऊ शकतं हे मुळात सुचणं, त्याच्यानंतर त्याची रंगवृत्ती तयार होणं आणि ज्या प्रकारे प्रेमाने, असं म्हणेन मी की प्रेमाने हा कार्यक्रम सादर होणं, म्हणजे आता एक एक रंग इंद्रधनुष्याच्या रंगातला तांबडा आहे, पिवळा चांगला आहे, निळा चांगला आहे, हिरवा चांगला आहे, हे खूप छोटे वाटत आहेत मला शब्द किंवा हे कौतुक खूप छोटं वाटतं मला. हा अनुभव आहे. हे म्हणजे साखर गोड आहे मी किती ओरडून सांगितलं, जसं तुकाराम बुवा म्हणतात, तरी ती खायला पाहिजे. त्याशिवाय तुम्हाला मला जे वाटतंय ना ते तुम्हाला मी पोचवू नाही शकत. आणि कवितेचा कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर आणि तो अशा प्रकारे होतो आहे म्हटल्यानंतर तर मी पूर्ण शब्दहीन झालेलो आहे आता, अगदी अगदी मोकळेपणाने सांगतो मी. तर खरंच याला यातले दिग्दर्शक, यातले कलाकार म्हणजे कविता वाचणारे, अभिवाचन करणारे, गाणारे, मागे पडद्यावरती जी चित्र आहेत मुलिकांची ते, याचं नेपथ्य, याची प्रकाश योजना, तर मला असं एक एक गोष्टीवरती सुद्धा खरं खरं अर्धा अर्धा तास बोलता येईल. आणि आज डॉक्टर मोहन आगाशे सर सुद्धा इथे आलेले होते, त्यांनी तर ते तर इतकं तुम्हाला बारीक सारीक सांगू शकतील खरं याविषयी. मी एक साधा रसिक म्हणून तुम्हाला हे सांगतोय की जरूर या, जरूर जरूर या. असं दर्जेदार खूप कमी वेळा पाहायला मिळतं, खूप कमी वेळा. आणि इतक्या मोठ्या व्यक्तींवरचा कार्यक्रम आहे, पु ल, सुनीताबाई आणि अर्थातच ही सगळी कवींची मांदियाळी. तर हा एका कवितेपासून सुरू झालेला शोध जो आहे हा आम्हाला एका जंगलामध्ये घेऊन गेला आणि खरं तर हा शोध करता करता आम्ही हरवून गेलेलो त्याच्यामध्ये. हा असं काहीतरी आम्हाला दिल्याबद्दल कृतज्ञ आहोत, मनपूर्वक आभार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.